ओम साईराम. नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, तुमच्या आवडीचं राशी भविष्य घेऊन आली आहे मी, पण त्याआधी काही विशेष सूचना तुम्हाला मला द्यायच्या आहेत त्या देते किंवा ज्यांना माहीत नसेल त्यांना माहीत करून देते. आपण आत्ता छोटीशी अशा ह्याच्यावर सारिका लाईफस्टाईलवर एक लाईव्ह केला. तो लाईव्ह गुढीपाडवा स्पेशल या पद्धतीनं केला की एक हजार रुपये ॲडव्हान्स पेमेंट करून साड्या बुक करायच्या आणि त्या साड्यांवर मी तुम्हाला देत होते चक्क सोळाशे रुपयाचा मच्छमणी फ्री आणि गुढीपाडवा पोटली. गुढीपाडव्याला खास तयार केलेली ही पोटली नऊशे नव्याण्णव रुपयाला आहे आणि मच्छमणी हा सोळाशे रुपयाला आहे. ह्या दोन्ही गिफ्ट तुम्हाला हजार ॲडव्हान्स पेमेंटवर मिळत होत्या. आता तो हे संपलं, ते संपलं. आता चालू झालं आहे की दीड हजारची सा दीड हजार ते दोन हजार यामधल्या तुम्हाला कुठल्या साड्या हव्या असतील तर त्यासाठी तुम्ही पेमेंट करायचं आहे. पेमेंट हे तुम्हाला जर ही दोन बक्षीस हवी असतील गुढीपाडवा स्पेशल तर पेमेंट हे ॲडव्हान्स करायचं आहे. वरती दिलेल्या नंबरवर बाकी सगळी माहिती तुम्हाला मिळेल. तिथं मला विचारा काय करायचं आहे ताई, कसली साडी आहे, काय आहे, किंवा लाईव्ह आहेत आपले सारिका लाईफस्टाईलला, ते लाईव्ह बघू शकता. त्या प्रकारच्या साड्या तुम्हाला मिळून जातील. तर ज्यांना हवा असेल स्पेशल बक्षीस त्यांनी नक्कीच आज मच्छमणी हा आपली सुख दुःख सर्व दारिद्र्य सगळं नष्ट करतं. त्याचप्रमाणे तुम्हाला बारकोड सकट ओरिजिनल मच्छमणी मिळणार आहे, कुठेही फसवणूक नाही. साड्यासुद्धा केसरिया ब्रँडच्या स्कॅनर सकट मिळणार आहेत तुम्हाला, म्हणजे फसवणूक नाही कुठेही. जे काही दाखवायचं, जे काही द्यायचं ते सर्टिफिकेटनं द्यायचं. कुठेही स्कॅन करू शकता की वीस रुपयाचं मागं स्कॅनर मारलंय आणि दिले नाही. खास कंपनीकडनं आलेला मच्छमणी पूर्णपणे ओरिजिनल आहे. मच्छमणीची कहाणी मी सांगितली आहे ती सुद्धा जाऊन ऐका की मच्छमणी हा आयुष्यातली दुःख दूर करण्यासाठी, राहू केतू शनीची बाधा दूर करण्यासाठी किती महत्त्वाचा आहे. याची किंमत आहे सोळाशे रुपये. आणि गुढीपाडवा पोटली आपली येते अजून, ही पोटली वेगळी आहे. गुढीपाड पाडवा पोटली याच नावानं पोटली बनवली आहे मी, ती आज आपल्या आपल्यापर्यंत पोहोचेल त्याचं प्रिंटिंग. तर ती पोटली पण आहे तुम्हाला नऊशे नव्याण्णव रुपयाची एकदम फ्री. तर त्याच्यासाठी ॲडव्हान्स पंधराशे रुपयाची साडी घ्यायची, पंधराशे ते दोन हजार रुपयापर्यंतची साडी घ्यायची आणि तेव्हा या गोष्टी तुम्हाला फ्री मिळतील. तर वरती दिलेल्या नंबरवर त्याच्यावर संपर्क साधा. भविष्य चालू करायच्या आधी पण मी तुम्हाला एक सांगते, सगळीकडे सध्या तुम्हाला हे ब्रेसलेट दिसत असेल की व्हिडिओ येत आहेत, टाटांच्या हातात हे आहे, या हिरोच्या हातात ते आहे, त्या हिरोच्या हातात ते आहे. या सगळ्या गोष्टीसाठी मी तर हे ब्रेसलेट बनवलं नाही, इथं फक्त राशीचं येतं. तर मी म्हटलं इव्हलायचं करून बघावं. एक तर राशीचं हे ब्रेसलेट ह्याच्यावर माझा बिलकुल विश्वास नाही, कारण त्यामध्ये येतात फक्त दोन क्रिस्टल आणि आपण राशीमध्ये घेतो सगळे क्रिस्टल. राशी ब्रेसलेटमध्ये आपण किती क्रिस्टल घेतो की जसे तुमचे त्याच्यावर तुमचे ग्रह चालू असतात त्याच्यावर. त्यामुळे या ब्रेसलेटवर माझा विश्वास नाही. जागो ग्राहक जागोमध्ये मी फक्त एवढंच सांगेल की अशा कोणत्याही व्हिडिओला ना हे जाऊ नका, कारण हे बघा ह्याच्यात आहे चामडं, म्हणजे लेदर हे आहे. आणि हे मी दोन दिवस घातलं आणि एवढ्या निगेटिव्ह एनर्जी माझ्या अवतीभोवती आल्या की ते जवळजवळ सगळ्यांना माहिती आहे की माझ्या भोवती का निगेटिव्ह एनर्जी आल्या हे मला आज कळलं की त्याच्या मागं हे आहे. आणि हे वापरायला आपला हिंदू धर्म ह्याचं आपल्याला हे देत नाही की आपण चामड्याचं काही घालावं म्हणून किंवा लेदरचं काही असं अंगात घालावं, ते सुद्धा राशीच्या ब्रेसलेट बरोबर. तर असं खूप दाखवलं जात आहे की बाबा हे ब्रेसलेट घ्या, टाटांनी हे घातले, सॉरी अंबानींनी हे घातले, ते घातले, या हिरोनं घातले का, ते का श्रीमंत असतात, या ब्रेसलेटनं श्रीमंत असतात. नाही, हे पूर्णपणे चुकीचं आहे. हे मी मी सुद्धा हे बनवायचं ठरवलं होतं इथं राशीचं हे घालून, पण दोनच क्रिस्टलचा वापर होतोय राशीचं घालताना आणि त्याला सुद्धा हेच येतंय. त्यामुळे हे ब्रेसलेट जर कोणी घेत असेल बाहेर सहाशे सातशे रुपयाला तर कदापि घेऊ नका. माझ्याकडे तर नाहीच आहे हे आणि मी करणार पण नाही आयुष्यात कधी, कारण त्याची एनर्जी मी भोगली दोन दिवस. तर अजिबात घेऊ नका. हे जागो ग्राहक जागो होतो. चला, तुम्ही ज्याच्यासाठी वाट बघत आहात ते म्हणजे या आठवड्याचं राशी भविष्य. सुरुवात करूया आपण. ओम साईराम. मेष रास. मेष रास आता एकदम साडेसतीच्या जवळ आलेली आहे. जे स्वतःला बदलतील, मी अगदी सारखे व्हिडिओ टाकतेय इथं सुद्धा, छोटी शशाल सुद्धा, की जे स्वतःला बदलतील ते जिंकतील, नाही बदलणार ते हारतील. हाच भाग आहे. मन चिडचिड व्हायला सुरुवात होईल, मन टेन्शन घ्यायला सुरुवात होईल, मन निगेटिव्ह व्हायला सुरुवात होईल. या सगळ्यातनं बाहेर पडायचं आहे. हेच शिकवती साडेसाती आणि ह्याच्यातनंच आपल्याला बाहेर पडायचं आहे. तर मन थोडंसं हे होईल, कामं नवीन मिळतील, नवीन कामाच्या आयडिया मिळतील तुम्हाला, तुमच्या डोक्यात नवीन नवीन काहीतरी चालू होईल, पण इकडं मनाची मात्र उथळपुथळ चालू व्हायला सुरुवात होईल. पण आपल्याकडे ब्रेसलेट आहे, शनी महाराजांचं पण आहे, राशीचं पण आहे, साबण पण आहे, त्यामुळं काही काळजी करायची गरज नाही. सांगितलेले उपाय आणि सांगितलेलं वागणं जर कायमस्वरूपी ठेवलं तर साडेसात वर्ष सुखासमाधानानं जातात. असं होतं आणि संपतं. मोठा स्फोट कशाचा होत नाही. त्यामुळं वर्तणूक चांगली ठेवा. करणी तशी भरणी, तेच न्यायाधीश आहेत, तेच आपल्याला आपल्याच करण्याची फळं देतात, दुसऱ्या कुणाचं काही देत नाही. काय केलेले पर परमेश्वरा असं आपण परमेश्वराला विचारतो, पण तेच जर स्वतःच्या मनाला विचारलं तरच आपल्याला कळतं की मी काय केलंय म्हणून मला या शिक्षा या जन्मीच्या असतील नाही तर मागच्या जन्मीच्या असतील, ते शनीच्या साडेसातीमध्ये भोगाव्याच लागतात. तर दुसरं म्हणजे तब्येतीची काळजी घ्यायची. खांदे दुखू शकतात, मान दुखू शकते, या अगदी महत्त्वाचे पॉईंट आहेत या आठवड्यामधले, तर त्याकडे लक्ष ठेवा. कायमच यांचे खांदे, मान, मणके या लोकांना त्रास असतो. ते थोडंसं साडेसातीमध्ये ते जास्त उचल खायला आता किंवा वजन गेन करणं, बीपी, शुगर या गोष्टी आता तब्येतीकडे आपल्या आपल्या लक्ष द्यायची अतिशय गरज आहे. तर चला, तुमचा एंजल नंबर आहे पाच आणि सात. उपाय काय करायचा आहे तर शनिवारच्या दिवशी मोहरीच्या तेलाचा दिवा पिंप मंगळवारच्या दिवशी, सोमवारच्या दिवशी कधीही लावा. शनी अमावस्या पण येत आहे यावेळी, त्यामुळं शनी अमावस्येला पण लावा.
पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. हे सगळ्यात मोठं काम आपल्याला या आठवड्यात करायचं आहे. ओम साईराम. <coughs> पुढची रास आहे वृषभ रास. तर वृषभ राशीला पैसा मिळेल, जे कष्ट करतील त्याचा पैसा त्यांना नक्कीच मिळेल. आनंदात दिवस जाईल. अडकलेला पैसा असेल तर तोही माघारी मिळू शकतो या आठवड्यामध्ये. त्याचप्रमाणे कोणाशी हून भांडण करू नका. जर तुम्ही हून कोणाशी भांडण केलं तर मात्र तुम्हाला पोलीस केसपर्यंत सुद्धा जावं लागेल. त्यामुळे हून अजिबात कोणाच्या वाटी लागू नका. शुगर, बी पी, हार्टचे त्रास किंवा गुडघ्यांचे त्रास या लोकांनी, एकतर वृषभ राशीचं वजन जास्त असतं त्यामुळे गुडघ्याचे आणि पायाचे त्रास यांना अतिप्रमाणात असतात. त्यामुळे या गोष्टीकडे लक्ष द्या. थोडासा व्यायाम करा, थोडंसं मोकळ्या हवेत हिंडा, म्हणजे हा आठवडा सुद्धा तुमचा चांगला जाईल, तब्येतही चांगली राहील, पैशाला कमी पडणार नाहीये. फक्त तोंड शांत ठेवायचं आहे. तोंडातनं एक शब्द गेला की पुढच्याचे दहा शब्द ऐकायला तयारच राहा, त्यापेक्षा आपलंच बंद ठेवलेलं बरं. असा तुमचा आठवडा आहे, त्या पद्धतीनंच तुम्ही वागा. नऊ आणि तीन हा तुमचा एंजल नंबर आहे. काय करायचं आहे तर दूध आणि तांदूळ चार दाणे घालून महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचे आहेत. म्हणजे आपलं तोंड आपोआप बंद राहील आणि जे आजारपण येणार असतील ती येणार नाहीत, पैसा भरपूर मिळेल. पुढची रास आहे मिथुन. ओम साईराम. तर मिथुन राशीला ओव्हर थिंकिंगपासून जपलं पाहिजे. मिथुन रास चांगली रास आहे, सात्विक रास आहे, तरी सुद्धा ओव्हर थिंकिंग हे तुमच्या डोक्यात येऊ शकतं. विचार, एन्झायटी यामुळे सगळ्याचे डिप्रेशन हे त्रास होऊ शकतात. त्यामुळे तिथं आपली आपल्याला आता का काळजी घ्यायची आहे थोडीशी की या गोष्टींकडे न वळता ज्यात मन रमेल, आणि सगळ्यात जास्त मन रमतं ते आपल्या कामामध्ये. तर कामामध्ये लक्ष द्या, बाकी कुठेही लक्ष देऊ नका. मुलांनी अभ्यासामध्ये लक्ष द्या, बाकी कुठे लक्ष देऊ नका. बाकी व्यापारी लोकांचा पैसा येत राहील, पण हाताखालच्या माणसांशी भांडू नका, कस्टमरशी भांडू नका. या दोन चार गोष्टी जर लक्षात ठेवल्या तर हा आठवडा तुमचा छानपैकी जाऊ शकतो. स्वतःकडे लक्ष द्या. तुमचा एंजल नंबर असणार आहे पाच आणि एक, आणि पिवळी फुलं महादेवाला अर्पण करायची आहे झेंडूची, सोमवारच्या दिवशी करून टाका, म्हणजे आणखीन तुम्हाला त्यात फरक पडेल. पुढची रास आहे कर्क रास. तर कर्क राशीला जर गुढीपाडव्याला गाडी घ्यायची असेल तर गाडी घेऊ शकता, असे योग तुमच्याकडं आलेले आहेत. त्याचप्रमाणे जर तुम्हाला प्रॉपर्टी विकायची असेल तर तेही तुम्ही करू शकता, तेही आता योग चांगले तुमच्याकडं आलेले आहेत. विद्यार्थी लोकांचं जर अभ्यासात लक्ष लागत नसेल तर सरस्वती क्रिस्टल जवळ घेऊन थोडा वेळ नंबर बोलून मेडिटेशन करा, म्हणजे तुमचं या सगळ्या गोष्टींवरनं मन बाजूला होईल आणि अभ्यासामध्ये चांगल्या प्रकारे मन तुमचं लागू शकतं. स्वतःकडे लक्ष द्या, हे तर मी दरवेळी सांगते, पण तरीही कर्क राशीनं सुद्धा स्वतःकडे लक्ष द्या. आठवडा तसा एकंदरीत चांगलाच जाणार आहे, तरी सुद्धा कुणाच्या नादाला न लागणं, शांत राहणं आणि आपली कामं करत राहणं या गोष्टी सगळ्यात जास्त महत्त्वाच्या आहेत. पाच आणि सात तुमचा एंजल नंबर आहे. काय करायचं आहे तर जे कुठले पक्षी तुमच्या अवतीभोवती असतील त्यांना थोडंसं हे द्यायचं आहे, म्हणजे बाजरी द्या, गहू द्या, ज्वारी द्या, काय असेल तुमच्या इथं, तांदूळ द्या, चिमणे असतील तर ते थोडंसं दान करा. पुढची रास आहे सिंह रास. सिंह राशीला एकदम छान आहे. आता त्यांची तब्येत सोडली ना तर बाकी सगळं त्यांचं व्यवस्थित आहे, पण आळस म्हणा किंवा कामाची सुरुवात म्हणा की सुरुवात करू शकतात ते पण एंड करू शकत नाही आहेत, अशी त्यांची द्विधा मनस्थिती आहे. सगळ्या चारीच्या चारी चरणांची नाही, काही चरण ह्याच्यातले सिंहमधले एवढे चांगले आहेत की त्यांना आता उन्नतीचा काळ आहे. पनोतीमध्ये सुद्धा उन्नती होऊ शकते, तो काळ त्यांचा आहे की कष्ट करा आणि मिळवा, हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे सिंह राशीमध्ये. जे कष्ट करतील ते भरपूर कमवतील, जे आळस करतील ते मागं राहतील आणि जे आळस करतील तेच आजारपणांना सुद्धा तोंड त्यांना द्यावी लागतील. कारण पनोती आहे, शेवटी आजारपण ही येणारच आहेत. पण आजारी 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 म्हणत बसण्यापेक्षा चल आजारी येतं आजारी आहे पण पुढं निघा आपलं, या दृष्टीनं जर करायला लागलात तुम्ही तर मग सिंह राशीला हा आठवडा चांगला जाईल. अडकलेल्या पैशांना तुम्ही फोन करू शकता, म्हणजे तुमचा अडकलेला पैसा थोडासा माघारी मिळू शकतो. ही अपे हे आहे या ह्याला. खूप मोठे निर्णय घेऊ नका या आठवड्यामध्ये की बिझनेसच बदलायचा आहे, घरच बदलायचं आहे, जॉबच बदलायचा आहे, असे मोठे निर्णय अजिबात घेऊ नका, कारण ते योग्य होणार नाहीत, सक्सेस होणार नाहीत, त्यामुळं चुकीचं ठरू शकतं. प्रवास थोडेफार घडू शकतात, देवासाठी असेल देवासाठी तरच घडवा, अन्यथा घडवू नका, नाही तर तब्येत बिघडेल. एक आणि पाच हे तुमचे एंजल नंबर आहेत. काय करायचं आहे तर महादेवाच्या देवळात तुपाचा दिवा लावायचा आहे सोमवारच्या दिवशी. आठवडाभर करा, तुम्हाला जसं आवडेल तसं करा. पुढची रास आहे ओम साईराम कन्या. तर कन्या राशीला मनामध्ये निगेटिव्ह विचार येणं, मन भरकटत जाणं या गोष्टी थोड्याशा घडू शकतात पहिले दोन तीन दिवस, पण स्वतःवर नियंत्रण मिळवा आणि त्या नियंत्रणासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे मेडिटेशन. स्वतःच्या चुकांकडे लक्ष द्या, काय आपण चुकतोय ते बघा आणि नंतर चिडचिड करा आणि नंतर स्वतःच उगाच त्या डिप्रेशनला तोंड द्या किंवा झोप न लागणं वगैरे या गोष्टींना तोंड द्या. आपण कुठं चुकतोय ह्याचं आपलं आपण चिंतन करा आणि मगच पुढचं पाऊल उचला, म्हणजे तुम्हाला वाटणार नाही की आपण चुकीचं नसताना लोक आपल्याला चुकीचे ठरवत आहेत, असं होणार नाही. मान, पाठ, कंबर या गोष्टी म्हणजे मणक्याचे आजार असतील तर ते तोंडवर काढू शकतात, त्यामुळे त्याची काळजी नक्कीच घ्या. त्याचप्रमाणे हनुमान चालिसा, थोडंसं यावेळचा उपाय कन्या राशीला हाच आहे की जर तुम्हाला एक दोन वेळा हनुमान चालिसा म्हणता आली दिवसातनं तर जरूर म्हणा. सात आणि दोन हा तुमचा एंजल नंबर आहे. सगळ्यांकडं हे असेलच नक्कीच. राशी ब्रेसलेट आहे सगळ्या, तर राशी ब्रेसलेट तर आपलं स्टॉप झालंय, त्यामुळं शनी ब्रेसलेट घेऊ शकता किंवा जो तुमचा त्रास असेल तो घेऊ शकता. त्याचप्रमाणे सारिका लाईफस्टाईलला जाऊन बघा, सोळाशे रुपयाचा मच्छमणी आणि गुढीपाडवा पोटली ही तुम्हाला एकदम फ्रीमध्ये कशावर मिळत आहे ते वरती दिलेल्या नंबरवरती नक्कीच जाऊन बघा. पुढची रास आहे तूळ रास. तर तूळ राशीला आळस खूप आहे, तूळ राशीला आळस खूप आहे, आळशीच रास आहे ती की तुम्ही चालढकल करत असताना लहान पोरांना तर पुढे न्यावं लागतं, मोठं झाल्यावर एकतीसशी नंतर वगैरे यांचा स्वभाव बदलतो, पण तोपर्यंत आळस हा त्यांच्या अगदी याच्यात मिळालेला असतो. पण ज्यांना नोकऱ्या नाही आहेत त्यांनी आळस सोडा आणि या आठवड्यामध्ये जे काही छोट्या मोठ्या नोकऱ्या मिळतील त्या नोकऱ्या करायला सुरुवात करा, म्हणजे पुढं जाऊन त्याचं रूपांतर तुम्हाला ते कामी पडलं या गोष्टीसाठी होईल. खूप त्याच्या महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला पुढे जाऊन मिळतील. त्यामुळे या आठवड्यात जर नोकरीवाले असाल, शोधत असाल तर नोकरी जरूर धरा, जी कुठली मिळेल ती धरा, म्हणजे त्याच्यातनं तुम्ही पुढं पुढं जाऊ शकता. कोणाला पैसा देऊ नका, कोणाकडनं पैसा घेऊ नका, मोठाले व्यवहार करू नका, म्हणजे कुठेही फसवणूक होणार नाही. लहान मुलांना ज व्यवस्थित वेळेत जेवणे, वेळेत झोपणे या गोष्टींची सवय आईंनी लावा जर मूल तूळ राशीचं असेल तर अतिशय महत्त्वाचं आहे. तूळ राशीचे विद्यार्थी मित्रांच्या नादी लागून टाइमपास करू नका. सुट्टी लागले, हा ही परीक्षा झाले, ती परीक्षा झाले, आता काय करायचंय, नाही. अभ्यास हा अतिशय महत्त्वाचा आहे. आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत आपण अभ्यासच करत असतो, त्यामुळे अभ्यासाकडे दुर्लक्ष करू नका. सुट्ट्या असल्या, क्लासेस असले तरी सुद्धा दोन ते तीन तास आपल्या स्वतःच्या अभ्यासासाठी जरूर द्या. काय करायचं आहे उपाय, नंबर आहे तुमचा चार आणि दोन. आणि उपाय काय करायचा आहे तुम्हाला, तर काळं मीठ हे गोशाळेमध्ये दान करायचं आहे, नाहीतर हिरवा चारा करा, दोन्हीपैकी काहीतरी, पण गाईला काही ना काहीतरी आहे करा. पुढची रास आहे वृश्चिक रास. मी परवा पण सांगितलं की वृश्चिक रास पैसा कमवायला यंदा चांगली रास आहे, पण त्यांनी जर स्वतःच्या घरातले ड्रामे सोडले तर, स्वतःच्या घरातल्या ड्राम्यात जर तुम्ही अडकून राहिलात तर तुम्हाला पैसा मिळू शकत नाही, बिझनेस चांगला होऊ शकत नाही, नोकरी चांगली लागू शकत नाही, पैशाला पैसा राहू शकत नाही. त्यामुळे घरातले ड्रामे सोडा, घरातमध्ये लक्ष घालू नका, बाहेर कामावर लक्ष केंद्रित करा. जेवढं काम कराल कष्टानं तेवढं कमवाल, तेवढं चांगलं होईल, एवढंच वृश्चिक राशीनं लक्षात ठेवा.
त्याचबरोबर वैवाहिक वाद हे सुद्धा होऊ शकतात आयुष्यामध्ये. म्हणजे थोडासा हा काळ तुमचा बेकार जाऊ शकतो की आपल्या पती पत्नीमध्ये थोडेसे वादविवाद हे जास्त प्रमाणात होऊ शकतात. काळजी करायचं काही कारण नाही, कारण उपाय आपण करत असतो, एंजल नंबर आपण लिहित असतो. त्यामुळं एक आणि सात हा तुमचा एंजल नंबर असणार आहे. आणि काय करायचं आहे तुम्हाला, तर एक जे काही जमेल ते तेल तुम्हाला कोणत्याही देवळामध्ये मोहरीचं तेल सोडून दिव्यात घालतो ते तेल तरी नाहीतर तूप तरी, दोन्हीपैकी काय तुम्हाला जमेल, दोनशे ग्रॅम, अडीचशे ग्रॅम, शंभर ग्रॅम, ते कोणत्याही देवळामध्ये नेऊन दान करायचं आहे जिथं रोज दिवाबत्ती होती अशा देवळामध्ये. पुढची रास घेऊया आपण धनुरास. तर धनुराशीच्या बऱ्याच मुलांची लग्न या आठवड्यामध्ये ठरू शकतात किंवा या महिन्यामध्ये ठरू शकतात. त्याच्यामुळं त्या ज्या चालला असेल प्रवास लग्न ठरवायचा तो सक्सेस होऊ शकतो. तुम्हाला अडकलेली कामे होतील, त्यामुळे पैसा कमी पडणार नाही. या आठवड्याला धनुराशीकडे सुद्धा भरपूर सारा पैसा येणार आहे. भरपूर साऱ्या व्यापारी लोक असतील तर खरेदी विक्री या गोष्टी करून प्रॉफिट तुम्हाला यामध्ये भरपूर सारा मिळणार आहे. धनुराशीचे विद्यार्थी असतील तर ते जास्तीत जास्त मुलांच्यात मित्रांच्यात भांडणं करणे, मैत्रिणींच्यात भांडणं करणे या गोष्टी होऊ शकतात. त्यामुळं अशा ह्याच्यापासून सावध राहा की आपली भांडणं होतील, ती पुढं मोठ्या प्रिन्सिपलपर्यंत जातील, परत काहीतरी होईल, किंवा घरगुती तुम्ही घरात छा घराच्या बाहेर खेळत असाल तिथनं आईवडिलांपर्यंत भांडणं जातील, असे चान्सेस खूप आहेत. त्यामुळे आपल्या मुलांना या राशीच्या बाहेर धनुराशीच्या पाठवताना थोडासा आईवडिलांनी विचार करा. जिथं पैसा मिळाला की तुमचं मन शांत होतं, तो या महिन्यात तुम्हाला मिळणार, या आठवड्यात तुम्हाला मिळणार आहे आणि तुमचं मन शांत राहणार आहे. तरी सुद्धा उपाय हाच आहे तुम्हाला की रोजचं अर्धा तास तरी मेडिटेशन जरूर करा, म्हणजे तुम्हाला या सगळ्या गोष्टीतनं तुमची तुमची सुटका होईल. चार आणि तीन हे तुमचे एंजल नंबर आहेत. पुढची रास आहे मकर रास. मकर राशीची साडेसाती संपत आहे या आठवड्याला, त्यामुळं शेवटचा काळ एकदम आनंदाचा तुमचा जाऊ शकतो. साडेसाती संपली या महिन्यात म्हणून लगेच काही सोडायचं नाही, कारण त्याची छाया, छाया पुत्र आहेत शनी, त्यामुळे त्याची छाया पुढे सहा महिने अगदी राहतीच राहती. लगेच साडे साडेसाती संपली आणि आपले चांगले दिवस चालू झाले असं होतं नाही. त्यामुळे मकर राशीने या गोष्टीकडे जाऊ नका. पुढचं सुद्धा सहा सात महिने आहात तसेच वागा. हनुमान चालीसा सोडू नका, शनीला सोडू नका, जे काही उपाय करताय शनीचे ते सोडू नका, कारण पुढं सहा सात महिने याची छाया राहणार आहे, पण साडेसाती संपत आहे आपली.
बदलाव होईल जीवनामध्ये, नवीन बदल आता घडायला सुरुवात होईल, नवीन कामं मिळायला सुरुवात होईल, प्रमोशन मिळून जाईल. कामाच्या ठिकाणी ठिकाणची हलवा हलवी, घराची हलवा हलवी या सगळ्या गोष्टी आता तुमच्या घडू शकतात की जे स्टक होतं साडेसात वर्षापूर्वीचं ते आता सुरळीत चालायला सुरुवात होईल, पण हळूहळू, लगेच नाही. लगेच चला आज आली तारीख, आज संपली माझी साडेसाती, लागलो उड्या मारायला तर गुडघे फुटून घ्याल, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यामुळे शनी महाराज असा पटकन पिच्छा सोडत नाहीत, छाया मागं सोडतात. छाया म्हणजे त्यांची मम्मी. त्याच्यामुळं सहा सात महिने पुढच्या अजून या प्रकारात आपल्याला भोगायचेच आहेत, या मनाच्या तयारीमध्ये राहा. काय करायचं आहे तुम्ही, तर गोमाता जर दारात आली किंवा कुठं देशी गोमाता असेल तर तिथं तिला पोळी आणि गूळ या गोष्टी घालायच्या आहेत. हरभऱ्याची डाळ असेल तरीही चालेल, या गोष्टी जरूर दान करा. आणि शनीचं पण दान जे जमेल ते करा, म्हणजे दोन्ही पुढे जाऊन गुरु पण खराब नाही होणार आणि शनी सुद्धा तुमच्याबरोबर व्यवस्थित राहील. एंजल नंबर आहेत तुमचे सात आणि दोन. पुढची रास आहे कुंभ रास. साडेसातीच्या तिसऱ्या चरणावर चालू असणारी रास ही कुंभ रास. पूर्ण वेळ कामात जाईल, पण वेळ वाया घालवू नका. वेळ वाया घालवला त्यामधल्या वेळात शनी तुमच्या पाठी लागला. त्यामुळे जेवढं काम तेवढं शनी महाराजांपासून लांब. शनी महाराजांना कोणती माणसं आवडतात? जे सतत काम करतात, जे आपल्या कामावर प्रेम करतात, जे गॉसिप करत बसत नाहीत, रिकामा आळस करत बसत नाहीत, ते शनी महाराजांना आवडतात. राहिलेली अडीच वर्षाचा प्रवास हा आपला सुखासमाधानाचा जाण्यासाठी कामामध्ये लक्ष द्या, इकडं तिकडं वेळ वाया घालवू नका, प्लॅनिंगनं काम करा. मागं पण सांगत आले, कारण केतू आहे. केतूला काय आवडतं? प्लॅनिंग. केतूला काय आवडतं? लिखाण. कोणत्याही गोष्टीचं लिखाण. ही गोष्ट जर कुंभराशीनं केली, मी म्हणते रोजचा श्रीराम जयराम जय जयराम जप जरी लिहिलात की तुम्हाला आता लिहायचं काही कामच नाहीये, हे जरी लिहिलं तरी सुद्धा या साडेसातीमध्ये राहिलेले वर्ष तुमचे खूप छान जातील. या आठवड्यात त्या गोष्टीची सुरुवात करून टाका जर कोणी केली नसली तर. फक्त अभ्यास, काम या गोष्टीकडे, जबाबदाऱ्या या गोष्टींकडे लक्ष द्या. फालतू वेळ घालवू नका, फालतू काही करू नका, कारण अडीच वर्षात सुद्धा राहिलेल्या करोडपती बनण्याचे चान्सेस शनी महाराजांकडे संपूर्णपणे असतात शेवटच्या अडीच वर्षासाठी. त्यामुळं आपल्या कामावर लक्ष केंद्रित करा. काय करायचं आहे तुम्हाला, तर दही आणि तूप आणि साखर एकत्र करून, त्रि तीन सांगितल्यात बरोबर मी, तिन्ही गोष्टी एकत्र करून सोमवारी महादेवांना अभिषेक करायचा आहे. घरात करा, बाहेर करा, जिथं जमेल तिथं करा आणि एखादं बेलाचं पान महादेवांना जरूर वाहा. नंबर काय आहे तुमचा? आठ आणि नऊ हे एंजल नंबर आहेत तुमचे. ओम साईराम. पुढची रास आहे मीन रास, की मीन राशीचे अडीच वर्ष संपत आहेत आणि पुढचे पाच वर्ष शनीच्या साडेसातीमध्ये आपल्याला टिकून राहायचं आहे. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आपला राग.
राग तिथं माती. त्याच्यामुळं आधी शनी महाराज आपल्या बरोबर आहेत, त्यामुळं कोणत्याही प्रकारचा राग मनात धरायचा नाहीये. तोंड जेवढं शांत ठेवता येईल किंवा तोंडातनं जेवढे गोड शब्द काढता येतील तेवढे काढायचे आहेत. अरे कुणी म्हटलं आपण त्याला कारे म्हणायला गेलं की त्याला साडेसाती नसेल, आपल्याला आहे, त्यामुळं ते आपल्याला पोलीस स्टेशनला न्यायला सुद्धा कमी करणार नाहीत. खरोखर हेच दिवस असतात साडेसातीमध्ये. त्यामुळं म्हणजे कसं आहे, ताक पण फुंकून प्या असे दिवस आहेत सध्या. त्याच्यामुळं काळजी घ्या. पैशाच्या बाबतीत तुम्हाला काही काळजी नाही. जे कष्ट करणार आहेत त्याला पैसा बक्कळ मिळणार आहे. मीन राशीला माझा सारिका लाईफस्टाईलला आता व्हिडिओ येईल, कोणत्या तीन राशींना पैसा मिळणार आहे का केलाय मला आठवत नाही, मी चेक करून परत करते. बक्कळ पैसा मिळणार आहे तुम्हाला, पण या गोष्टी नाही पाहिजे. तोंडा राग गेला पाहिजे, तोंडात गोडवा पाहिजे, डोक्यावर बर्फ पाहिजे. हे असेल तर पैशात व्यापारी लोकांना तर पैशात कुठंच कमी पडणार नाहीये. नोकरदार लोकांचं प्रमोशन होऊ शकतं, पण ज्याचा आळस आहे, जो सकाळी पाचला उठतो आणि रात्री नऊला झोपतो, या माणसांच्या सगळ्या मीन राशीचं चांगलंच होणार आहे. बाकी जे दिवसभर अंथरुणाकडे जातात, दिवस लोळून काढतात, या लोकांना शनी महाराज सोडणार नाहीत. असं नाही साडेसातीमध्येच, तुम्ही बिना साडेसातीचं सुद्धा जर अंथरूण सोडत नसाल तर तिथं सुद्धा शनी महाराज तुमची परीक्षा बघायला येतात किंवा राहूचा वास तिथं होतो आणि तुमचे तीन तेरा नऊ बारा वाजायला वेळ लागत नाही. हे आहे. तर बाकी सगळं छान आहे. या आठवड्यात पैसा मुबलक आहे, फक्त तोंडावर नियंत्रण ठेवायचंय, रागावर नियंत्रण ठेवायचंय, आई वडिलांच्या तब्येतीची काळजी घ्यायची आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःच्या तब्येतीची सुद्धा काळजी घ्यायची आहे. का तर मंगळ पण आहे, त्यामुळं या वर्षीला ज्यांना हार्टचे त्रास आहेत, ज्यांना रक्ताचे त्रास आहेत, ज्यांना स्किनचे त्रास आहेत, अशा काही लोकांना अतिप्रमाणात त्रास होऊ शकतो. त्यामुळं या आठवड्यात सुद्धा त्याचा थोडंफार तुम्हाला जाणवेल, पण त्याच्यासाठी शनी महाराजांना सोडू नका, हनुमान चालीसा सोडू नका, उपाय करणं सोडू नका, शनी ब्रेसलेट जरूर घाला, राशी ब्रेसलेट जरूर घाला, शनी स्वप्न आंघोळ जरूर करा, ओरा स्वप्न आंघोळ जरूर करा. ओरा जर आपला चांगला राहिला तर कुणीही आपल्याला काही करू शकत नाही. नऊ आणि नऊ हे तुमचे एंजल नंबर आहे. तूप आणि दूध आणि गंगाजल या तिघांना एकत्र करून महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करा, म्हणजे तब्येत नीट राहील आणि जी चांगली फळं मिळायची आहेत साडेसातीतनं ती फळं फळं मिळायला तुम्हाला सुरुवात होईल. सगळ्यात महत्त्वाची आणि अतिशय सुंदर गोष्ट ही आहे की हा सोळाशे रुपयाचा मच्छमणी स्कॅनर एकदम ओर ओरिजिनल हा मणी तुम्हाला ऑफर प्राईजमध्ये, म्हणजे साड्यांवर ऑफर आहे आत्ता, त्यामध्ये तुम्हाला बिलकुल फ्री मिळू शकतो. असा मणी घ्यायचा असेल तर सोळाशे रुपये किंमत आहे. वर त्याच्यावर नऊशे नव्याण्णव रुपयाची पाडवा स्पेशल गुढीपाडवा पोटली ही तुम्हाला फ्री मिळणार आहे. ॲडव्हान्स बुकिंग चालू आहे पंधराशे ते दोन हजार. तुम्हाला जे कुठल्या साडीचं बुकिंग करायचं ते वरती दिलेल्या नंबरवर माझ्याशी बोला. दोन तीन दिवस वेळ आहे तुम्हाला बुकिंगला, त्या वेळात पटापट बुकिंग करून टाका, म्हणजे तुम्हाला या गोष्टी फ्रीमध्ये मिळतील. हा शेवटचा चान्स असणार आहे मच्छमणी आणि गुढीपाडवा पोटली मिळवण्यासाठी. याच्या पुढं मिळणार नाही, याच्या पुढं डायरेक्ट साडीचा सेल होईल. तर लक्षात ठेवा प्रत्येक गोष्ट, अगदी माझ्या अनुभवानं सांगते मी की या ब्रेसलेटची लो गोष्टसुद्धा अगदी लक्षात ठेवा. बाकी हा आठवडा सगळ्यांना सुखासमाधानाचा, शांतीचा जावो असंच म्हणून व्हिडिओ इथंच बास करते. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम. वरती दिलेल्या नंबरला माझ्याशी संपर्क करायला विसरू नका.